New English School and Junior College Arts and Science, Madgyal प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रम 2024 शनिवारी दिनांक 27/1/2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे.
KS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोडी.
न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न. New English School and Junior College of Arts and Science Madgyal प्रशालेत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचा ध्वजारोहण माडग्याळचे लोकनियुक्त सरपंच सौ अनिता महादेव माळी व उपसरपंच बाळासाहेब सुखदेव सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, आजी माजी सैनिक, पालकबंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस हिरगोंड SI sir व पर्यवेक्षक धायगोंड AT sir यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी MCC ग्रुपमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी मानवंदना दिली. यावेळी ज्युनियर विभागातील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेले भरारी या हस्तलिखिताचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शाळेचे ध्वजारोहणानंतर गावातून प्रभात फेरी काढून शासकीय ध्वजारोहणास उपस्थिती लावण्यात आली. उमराणी, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत व ग्रामपंचायतीच्या वतीने प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमराणी येथे व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ दानम्मा मैगूर यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य महावीर मड्डीमनी यांच्या हस्ते संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक कोकरे सर व सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होता. ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहण सरपंच विजय नामद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायतीचे कर्मचारी व ग्रामसेवक वाघमारे उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या ध्वजारोहणावेळी गावातील आजी व माजी सैनिक आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.